वडिलांचे सगळे तंतोतंत गुण मुलांनी घेतले असतील म्हणून राजीनामा aditya thackeray देईल असं मला वाटत नाही. rahul kanalकडे जी माहिती आहे rahul kanalनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे तर तुम्ही झाली. आणि डिसेंबरला, त्याच डिसेंबरला ती रोहन राय बरोबर लग्न करणार होती. त्या एका तरुण मुलीला गमावलेल्या एका वडिलांनी अगर आपल्या भावना व्यक्त करत, ते अगर आपल्या मुलीसाठी लढत असतील तर हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही. मग त्यांनी ज्यांचं ज्यांचं आरोप, ज्यांचं ज्यांचं नाव घेतात, पहिलं nitesh rane बोलत होता राजकीय होतं, राणे साहेब बोलत होता राजकीय होतं, पत्रकार काही भूमिका घेत होते अर्णब जयसारखे, चला ठीक आहे त्यांना तो वेगळा काहीतरी TRP वाढवत होते. आता मुलीचे वडीलच बोलतायत, मग हा राजकीय मुद्दा असूच शकत नाही. आणि मग त्याच्या अंदर काही पॉलिटिशियन आहेत aditya thackeray सारखे, काही कलाकार आहेत डिनो मोरिया सारखे, सूरज पंचोली ना, सूरज पंचोली सारखे. तर मग हे आता वडिलांनी केलं, वडिलांनी आपल्या मुलीच्या मर्डर संदर्भात केलेले आरोप आहेत. ह्या चौकटीमध्ये तुम्ही त्या विषयाला बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण, आता त्याच्यामध्ये nitesh rane आला नाही, कोण आला नाही. आणि वडील कुठे गेलेले आहेत? कोर्टात गेलेले आहेत. सरकारकडे आलेले आहेत का? मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे? नाही. ते अधिकृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुसार जे प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकारानुसार ते दाद मागतायत. आता कोर्ट ठरवेल ना, आता कोर्टाला ठरवून दे की बाबा त्यांच्या वडिलांचं म्हणण्याचं कॉग्निजन्स घ्यायचं की नाही, हे 2 तारखेला कोर्ट ठरवेल.
एकूणच याच
सर, तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव
दुसरा तुम्ही काय बोलाल?
प्रकरणामध्ये aditya thackeray
घेत आहे.
येतो ताई, येतो.
राजीनामा मागणे.
नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे, नैतिकतेच्या विषयावर. आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरेमध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुख्यमंत्र्याचा आणि आमदारकीचा राजीनामा देतोय. बेशर्मासारखा येऊन बसतात तिथे. तो म्हणजे नैतिक वडिलांचे सगळे तंतोतंत गुण मुलांनी घेतले असतील म्हणून राजीनामा aditya thackeray देईल असं मला वाटत नाही.
सर, तुम्ही वारंवार आदित्य ठाकरेंचं नाव घेतात, मात्र जेव्हा प्रकरण घडलं तेव्हा तुम्ही विरोधात होता, तेव्हा rahul kanalचं देखील नाव तुम्ही जोडलं होतं या प्रकरणामध्ये.
हो हो
त्यांनी तुम्हाला नोटीस देखील पाठवली होती माफी मागण्याची.
हो
आता तुम्ही त्यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये घेत नाही आहात का?
घेतोय. तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न.
आता तेच विचारतोय मी तुम्हाला.
हा, rahul kanalकडे जी माहिती आहे rahul kanalनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आधी म्हणणं आहे तर तुम्ही माहिती दे. माझं म्हणणं आहे की अँब्युलन्स बिम्बुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे.
असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहित नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं म्हणून कदाचित सांगितलं असतं.
नाही, ते देखील देत नाहीये त्याच्यामध्ये कुठलीही माहिती, पुरावे ते देखील समोर देत नाहीये त्या संदर्भामध्ये.
सर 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 एकूणच याच प्रकरणामध्ये
आता त्याचा अजूनपर्यंत जुनं प्रेम मग गेलं नसेल आदित्यावर.
सर याच प्रकरणामध्ये
आता जुनं प्रेम तर तुम्ही
सर याच प्रकरणामध्ये aditya thackeray यांच्यावर ड्रग्सचा देखील आरोप केलेला आहे की ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा थेट संबंध आहे. यासोबतच uddhav thackeray पण तितकेच दोषी असल्याचा आरोप काल disha salian यांच्या वडिलांनी आणि वकिलांनी केला आहे.
तुम्ही ना हा विषय ना राजकीय सोडून टेक्निकली समजून घ्या. जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलतायत, त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लायबद्दल झालेले चॅट आहेत. ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि उद्धव ठाकरेंचा तो विषय, त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता? उद्धवजी ठाकरे होते. मंत्री कोण होते? त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री aditya thackeray होते.
बरोबर.
समजून घ्या, टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही? कारण का 72 दिवसापर्यंत सीबीआयला यायला दिलं नाही, सीसीटीव्हीचा गायब करण्यात आलं, सगळ्या विटनेसवर प्रेशर टाकण्यात आलं. ह्या सगळ्याच्या नैतिक, आता सचिन वाझेंनी किंवा परमवीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये? मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अवगत केलं होतं, सांगितलं होतं. म्हणजे त्याच्यामुळेच उद्धव ठाकरे ते जबाबदार धरतायत.
सर सर तुळजापूर प्रकरणामध्ये उबाठा कनेक्शन समोर आलेलं आहे.
हा काय?
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे गटाचं एक कनेक्शन समोर आलेलं आहे. खास त्यामध्ये जे आरोपी आहेत राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे यांचे फोटो ओमराजे निंबाळकर यांच्यासोबतचे व्हायरल झालेले बघायला मिळत आहेत.
पण ड्रग कनेक्शन आणि उबाठा, ड्रग आणि उबाठामध्ये कनेक्शन येत असेल तर तुम्हाला आश्चर्य का वाटतंय मला आताच कळत नाही. जसा नेता तसे कार्यकर्ता, जसा पक्षप्रमुख तसा त्यांचा खासदार. आता आदित्य ठाकरेचं अगर नाव येत असेल तर तो पक्ष आदेशच झाला ना, सगळ्या ड्रग्ज विका, कारण का मालकाचा मुलगा ड्रग्जच विकतो. आश्चर्य काय वाटतं तुम्हाला याच्यात?